काय घडते पाहूया. छगन भुजबळ आणि सुरेश धस या मंत्र्यांच्या पाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसही इतर मंत्र्यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवणार असल्याचे संकेत राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलेत. राष्ट्रवादीच्या ताब्यातील हातकणंगले मतदारसंघ घ्यायला काँग्रेस तयार नाही, त्यामुळे या ठिकाणी जयंत पाटील यांना उमेदवारी दिली जाईल अशी जोरदार चर्चा पक्षात सुरू आहे. दुसरीकडे मावळ मतदारसंघाच्या बदल्यात रायगड मतदारसंघ घेण्याबाबत चर्चा सुरू आहे. या ठिकाणी सुनील तटकरे यांना उमेदवारी दिली जाणार आहे. तर हिंगोली मतदारसंघ काँग्रेसला हवा आहे, त्या बदल्यात जालना मतदारसंघ राष्ट्रवादीला दिला जाण्याची शक्यता आहे. या ठिकाणी मंत्री राजेश टोपे यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. त्यामुळे राष्ट्रवादीच्या राहिलेल्या तीनही मतदारसंघांमध्ये मंत्र्यांनाच उमेदवारी दिली जाईल अशी शक्यता अधिक आहे. त्यामुळे आता राष्ट्रवादीच्या दुसऱ्या यादीत कोणत्या मंत्र्यांची नावं असणार याची चर्चा पक्षात सुरू झाली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला कुठेही कशाचीही उमेदवारांची, कार्यकर्त्यांची, नेत्यांची कुठेही वाणवा नाही. प्रत्येक यादीमध्ये एक एक नाव जाहीर मंत्र्यांचं सुरूच आहे, त्यामुळे त्या नव्या मंत्र्यामध्ये सुद्धा यादीमध्ये मंत्र्यांचं नाव असू शकतंही.
या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी.